नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ऑनलाईन फार्मसीमुळे स्त्री भ्रूण हत्या, बनावट प्रिस्क्रिप्शन आणि युवावर्ग नशेच्या आहारी जाणं आदी गंभीर समस्या निर्माण होणार आहेत. क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट कायदा हा आरोग्यसेवा महाग करणारा आहे आणि त्यामुळे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनशी चर्चा करूनच कायदा करावा. औषध विक्रेता म्हणून मी व्यवसाय केला असल्यानं मला माझ्या औषध विक्रेता बांधवांच्या समस्या माहीत आहेत. आपल्याच फार्मासिस्ट बांधवांचा प्रतिनिधी म्हणून संधी दिल्यास विधिमंडळात पहिल्यांदाच आपली बाजू लावून धरणार, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे. मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या संवाद सांगलीसाठी या उपक्रमात सांगलीतील होलसेल आणि रिटेलर्स औषध विक्रेत्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. प्रारंभी सहकार तीर्थ माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या जीवनावर आधारित माहितीपट प्रदर्शित करण्यात आला. धन्वंतरी पूजन करून पृथ्वीराज पाटील यांनी जागतिक फार्मासिस्ट डेच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि दरवर्षी फार्मासिस्ट डेला त्यांच्याकडून एक उत्कृष्ट फार्मासिस्ट पुरस्कार देण्याचं जाहीर केलं. आणि यावेळी पृथ्वीराज म्हणाले, आजचा संवाद हा माझ्याच फार्मासिस्ट बांधवांच्या होम पिचवरचा आहे. फार्मसी प्रश्नांची सोडवणूक ही माझी कमिटमेंट आहे. मोकळेपणानं आपल्या व्यवसायातील प्रश्न आणि शहर विकासाचे मुद्दे मांडा. आपलाच प्रतिनिधी म्हणून विधिमंडळात आपल्या सांगलीचा आवाज असेल. आणि यावेळी रावसाहेब पाटील, विनायक शेट्टे, सुशील हडदरे, सागर साठे, सचिन सकळे, रवींद्र वळवडे, युवराज शिंदे, मीना मदने, अविनाश पोरे, अमोल गोटखिंडे, सुनील नलावडे, राहुल जाधव, फिरोज शेख, महेश कोलप इत्यादींनी औषध विक्री व्यवसायातील भेडसावणाऱ्या समस्या आणि शहर विकासाच्या मुद्द्यावर मौलिक मते व्यक्त केली. आपलाच फार्मासिस्ट प्रतिनिधी विधिमंडळात पाठवू असं आश्वासन केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी केलं. यावेळी मोठ्या संख्येनं औषध उद्योजक उपस्थित होते.